वाङ्मयाच्या माध्यमातून सामान्य माणसाचं कल्याण होत आहे असं अतिशय एक अनन्य साधारण असं वाङ्मय संतांनी आपल्या पुढे ठेवलं आहे. आणि मग त्या संत वाङ्मयाचं चिंतन करणं, कथेत असेल, कीर्तनात असेल, प्रवचनात असेल, हे चिंतन करणं अतिशय महत्वाचं आहे. संत वाङ्मयाच्या माध्यमातून जीवनाला योग्य दिशा मिळते. दिशाहीन झालेल्या समाजाला योग्य दिशेवर आरूढ करण्याची ताकद जी आहे ती संतांच्या वाङ्मयात आहे. कारण त्यांचे शब्द जे आहेत ते एक अप्रतिम असे शब्द आहेत. नेहमी म्हणतो, अमृतात्मक हृदयातून जे अमृतमय शब्द बाहेर येतात ते अमृतमय शब्द ज्यांच्या अमृतमय वाणीतून बाहेर निघतात, बाहेर पडलेले आहेत संतांच्या वाणीतून, ते अमृतमय शब्द जर श्रोत्याच्या हृदयापर्यंत पोहोचले तर श्रोत्याचं हृदय अमृतमय बनतं. ही ताकद संतांच्या शब्दात आहे. विठ्ठला. म्हणून आपलं जीवन फलीभूत करण्याचा हा एक योग आलेला आहे, एक संधी आहे. आपल्या जीवनात आपलं भलं होण्याची, आपलं चांगलं होण्याची, आपल्या जीवनात आपलं हित होण्यासाठी, आपल्या जीवनातलं कायमचं दुःख नाहीसं होण्यासाठी, आपल्या जीवनात अखंड सुख प्राप्त होण्यासाठी ही मानवी शरीराच्या माध्यमातून मिळालेली आपल्याला एक संधी आहे. या माध्यमातून जुळतंय. अन्य शरीरातून हे शक्य नाही. कुत्र्याच्या, मांजराच्या, सर्पाच्या, सरड्याच्या, पाणीच्या, घुबडाच्या, वाघाच्या, सिंहाच्या, कोल्ह्याच्या या जन्मात हे असंभव आहे. हे या शरीरात शक्य आहे. येण्याचे शरीरे शरीराने सरे किंब होणाय रधारे चिरापडे. ये धारे चिरापडे याचा अर्थ असा आहे, जन्म मरणाची परंपरा खंडित करण्याची जे सामर्थ्य आहे ते मानवी शरीरात आहे. मात्र त्याचा योग्य उपयोग करून घेतला तर. शरीरात तेवढ्यासाठी दिलंय. निजात्मा प्राप्ती लागुनी देवे केली मनुष्य होणे, हे तेवढ्यासाठी दिलंय. मग आता शरीर तर मिळालं, मग आता जर शरीर आम्हाला मिळालं तर मग या शरीराच्या माध्यमातून आमच्या जीवनातलं दुःख कायमचं संपेल का?
आम्ही आमच्या जीवनात प्रयत्नवाद आहे आमचा. सध्याही आमच्या डोक्यात असं आहे, कुठल्या तरी प्रयोगाचा अवलंब करू, कुठल्या तरी साधनाचा अवलंब करू आणि मग आपल्या जीवनातलं दुःख संपेल. आणि त्यासाठी त्या साधना अनुरूढ होणं किंवा तो प्रयोग करणं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दुःख संपलं पाहिजे. जीवनात दुःख नकोच आहे ही प्रत्येकाची धारणा आहे. प्रत्येकाच्या डोक्यात एकच भाव आहे, सुखम सर्वाय रुच्यते. सुख प्रत्येकाला पाहिजे. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे, असं कोणाच्या डोक्यातच येत नाही. पण ते दुःख काही सुटायला तयार नाही. दुःख ते एकदम पाठीमागेच लागलेलं आहे. कारण हा सर्व डोलारा जो आहे हा सर्व दुःखाचा डोलारा आहे. समजतात ना, संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ, काम क्रोध लोभ शोणे पाठी लागले उढाळ, कवन आम्ही
शरण जाऊ दृष्टी
बाबा मला दृष्टी द्या, मी काय केलं पाहिजे, मी कुणाला शरण गेलं पाहिजे, तेव्हा जीवनातलं दुःख संपेल. दुःखाचा डो अगडोब आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. किती आश्चर्य आहे पंडित महाराज बापू, किती आश्चर्य आहे. काय मांडलं माहित आहे? सुखाचा विचार, सुख तर नाहीच नाही, पण सुखाचा विचार सुद्धा नाही. आपण दुसरीकडे विचार तरी करू शकतो किंवा हे आपल्याला मिळलं पाहिजे, हे आपल्याला विकत घ्यायचं आहे, आपल्याला असं करायचं आहे, विचार तरी करू शकतो. पण याच्यामध्ये सुखाचा विचार सुद्धा नाही, ही अवस्था आहे. आमचं एवढे जे प्रयत्न चाललेत, आम्ही जो प्रयत्नाचे पराकाष्ठा करतोय, काय गडबड काय सुरू आहे? त्याची गडबड एकच सुरू आहे, पहिल्या शब्दात मांडतोय. असं वाटतं ना सुख मिळावं म्हणून, नक्की. मग प्रयत्न सुखासाठी आहे का दुःखासाठी आहे? प्रत्येकाचे, लहान असो की मोठा असो, निरोगी असो की रोगी असो, अज्ञान असो की सज्ञानी असो, सुशिक्षित असो की अशिक्षित असो, प्रत्येकाचे प्रयत्न आहेत मला सुख मिळावं. मिळतं. आता प्रयत्न कमी पडायला लागले का प्रयत्नाची दिशा चुकायला लागली, काहीतरी काहीतरी गडबड झाली, हा त्याचा अर्थ आहे. का का गडबड का होते बघू आपण पहिले.
आम्ही जेथे सुख पाहतो, कुठे पाहतो सुख आपण? प्रामाणिकपणे सांगा, उगाच गप्पा मारण्याचा उपयोग नाही, कीर्तनात बसलो म्हणून. आपण संसारात सुख पाहण्याचा प्रयत्न सुरू आहे का परमार्थात पाहण्याचा प्रयत्न सुरू आहे? कीर्तनाला आले म्हणून नाही, एरवी संसारात सुख पाहतो. जी वस्तू जेथे आहे ती वस्तू तेथे मिळेल का जेथे नाही तेथे मिळेल? सोपं आहे गणित. कुठली वस्तू असो, हा मृदंग आहे, आता बाहेर तुम्ही गल्लीनं पाहायला गेले, हा मृदंग मिळेल? हा पखवाज सापडेल? नाही सापडणार. का? तो देवीच्या मंदिरात आहे, सभा मंडपात आहे, तो येथे मिळेल. आता सुख पाहणं सुरू आहे, कसं शक्य आहे? संसारात आहे सुख, पाहणं सुरू नाही, बंद करता उद्यापासून पाहणं आहे. सुख आहे का आहे असं वाटतं, वाटणं वेगळं आणि प्रत्यक्ष असणं वेगळं. सुख वेगळं आणि सुखाभास वेगळा. हरण मृगजळ पाहून धावत जात, त्याला वाटतं तिथे आहेच पाणी आहेच असं वाटतं. आता त्याला वाटतं, पण ते किती धावलं म्हणजे पाणी मिळेल? हरण धावलं मृगजळाच्या पाठीमागे, मिळेल? असंभव आहे. किती धावलं तरी मिळणं शक्य नाही. तसा माणूस किती धावला, असं एक वाक्य आहे ना कुठलं तरी, महाराज विष्णू महाराज,
मृगजळ दिसे साचपणाईसे, होटियाचे दिसे ऊर फोडी, होटियाचे दिसे ऊर फोडी.
साचपण असं असं वाटतं आहेच ते, काही खरं नाही. म्हणून ते म्हण मी म्हटलं होतं, धाऊ धाऊ मेला आहे ना, आपल्या विदर्भात एक म्हण आहे कुठली आहे ना, ऐकले असेल तुम्ही, धाऊ धाऊ मेला पण पूर्वी नाही जेवला, असे एक म्हण आहे. फक्त बेजारच आहे नुसता, बेजार बेजार.
बरं हा
याला याला
म्हणजे एकंदरीत मला सांगण्याचा एवढाच भाग आहे, जी वस्तू जेथे नाही तेथे मिळणं शक्य नाही. मग सुख संसारात का सुख परमार्थात? आता पक्क काय ठरलं? परमार्थ. पाहणं कुठे सुरू आहे? आता किती दिवस, किती महिने, किती वर्ष, किती जन्म घातले म्हणजे मिळेल? आता सोडून दिलं पुरतं कधी तुमचा योग आला का? अशी गंमत आहे. मग आपण पाहिलं पाहिजे परमार्थ. मग पारमार्थिक क्षेत्रामध्ये आपण ते मिळू शकतात, पण येथे मिळताना सुद्धा कुठे मिळेल हाही प्रश्न आहे, हा भागच आहे. पण सुख मिळायच्या वेळेला जीवनातलं दुःख संपलं पाहिजे ना. दुःख संपलं तेव्हा सुख मिळेल. अशा वेळेला हे दुःख जे आहे हे नेमकं कशाचं दुःख आहे? का याला कारण ते, त्याला कारण ते, त्याला कारण ते. संसार दुःखाला कारण शरीर, शरीरात कारण संसार. हे जे दुःख जे आहे संसाराचं, संसार संसार म्हणजे काय? आम्हाला काय माहित काय? अगा उपजन्या नाही म्हणे हे साचचे का मानणे, तो जीवलोक म्हणे संसार अण, जन्म आणि मरण हा संसार.
म्हणे
आणि सर्व दुःख जे साठवलं ते या दोन्हीच साठवलं, जन्म आणि मृत्यू, याच्यामध्ये दुःखाचा कहर आहे. अनेक दुःखे सांगू किती, सकल संसाराची स्थिती न साहे पाषाण पडते भयकापचिते भरला असे, असं याच्यात दुःख आहे. म्हणजे त्याच्यात जन्माचं दुःख, त्याच्यामध्ये मरणाचं दुःख, मधलंही दुःख, गर्भातलंही दुःख, सर्व प्रमाण सांगतो. काय सांगू गर्भेची यात्रा, माझं भोगिता नारायणा, मांस मळमूत्र जाना, तो क्षणोक्षणा जात असे, प्रथम केला गर्भवास, काय सांगावे ते सायास, दुःख भोगिल मास, आलो जन्मास येतोरी, किंवा मातेच्या पोरी, पचन विष्ठेच्या जातरी, उकडवणे नवमासवरी, जन्म जन्मोनी मरती. इतकं दुःख इथे. पुढचंही तितकंच आहे. नवमास कसलासी दहाव्याने प्रसूत झाली, येताची कर्म झालं तुझे मागणे अडकले, त्याच्यातही बेजारीच आहे. अनेक दुःखे सांगू किती, याच्यातही बेजारीच आहे. जाता जाता सुद्धा एरवी आयुष्याचे सूत्र बिघडिता, भूताचे पण हे खराडता, काय न मरतयाच्या चित्ता युगांत नव्हे. म्हणजे मरण कालातही दुःखच आहे. मग आता या दुःखातून बाहेर निघायची इच्छा आहे का नाही? तुमचं काय मत आहे? तुम्हालाच विचारतो डायरेक्ट, दुसरं कोणाला वाचायला.
किती दुःख आहे गर्भात येताना, आयुष्यभर, जाता जाता इतकं जर दुःख आहे तुमच्या ध्यानात आलं ना का नाही? तुम्ही जर यायच्या ध्यानात आणून देऊ राहिले, सर्वांच्या ध्यानात आलं ना. जीवनात सर्व दुःखच आहे. आता हे तर जन्म मरणाच आहेच, पण इकडचं तरी पाहिलं तुम्ही, इकडचं सुद्धा असंच आहे. कोणी आजारी म्हणून दुःख आहे, कोणाचं पोरग जास्त पितं म्हणून त्याला दुःख आहे, कोणाची सून जास्त भांडते म्हणून दुःख आहे, कोणाचा जवळही चांगला वागत नाही म्हणून दुःख आहे. म्हणजे काही ना काही आहेच, कोणी ना कोणी असं वाटतं आपल्याला यायचं लय चांगलं आहे का, त्याचं त्यालाच माहिती आहे फक्त कसं आहे म्हणून, त्यालाच माहिती आहे. आपले पाहुणे असं आहे म्हणे काहीच कमी नाही द्यायचं. म्हणलं कसं काय हो? तुम्ही दोन दोनशे पोते माल होतो, दोन दोनशे पोते, हायब्रिड दोनशे पोते, कापूस तीनशे पोते, म्हणजे एकदम एकदम पाहुण्यांचं एकदम चांगलं आहे. आणि एकदा तेच पाहुणे मला भेटले का म्हणलं कसं काय, अहो ते म्हणे काय सांगणं पुरत इतकी आमची बेजारी. म्हणलं कसं काय, म्हणलं तुम्हाला तर माल नाही होतो, पुष्कळ माल होतो. अहो ते म्हणजे कुठं जातो हे बी समजत नाही, फक्त पाहुण्याला वाटतं चांगलं जमलं, पाहुण्याचं लय भारी आहे, फक्त ते ज्याचं माहीत ज्याचं त्यालाच माहिती आहे काय आहे, आतल्या आत काय म्हणून. बरं बरं आहे, काही माणसं आहे ना जास्त घरात सांगत नाही म्हणून बरं आहे, नाही तर घरातले पाचशे किती अशी अवस्था आहे, असं अवस्था आहे महाराज, असं भयानक आहे. मग आता हे एवढं जर दुःखाचा कहर आहे हा, जन्मरणाचं दुःख आहे, सब दुःखच आहे. मग आता या दुःखातून बाहेर निघायचं ना, ठरलं ना, मग काय केलं पाहिजे? विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
अखंड सुख पाहिजे, दुःख संपलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? सांगू तुम्हाला एक वाक्य, सोपं वाक्य सांगतो. तुमची मुलगी तुम्ही त्या घरी द्या, असा एक शब्द प्रयोग आहे. मात्र विचार करून करूनच द्या, सध्याचा काळ अतिशय खराब होत चाललेला आहे. तुमची मुलगी तुम्ही त्या घरी द्या, दुसरा माणूस सांगतोय, त्याला विचारलं का बरं बा तिथेच कसं काय द्यायची? ते घर एकदम चांगलं आहे, सदाचारी लोक आहेत, निर्व्यसनी मुलगा आहे, नाकीडोळे नीटच आहे, सर्व चांगलं आहे, म्हणून. वाक्य लक्षात आलं का मुलगी द्या? सर्व चांगलं आहे म्हणून. अरे तुम्ही सर्व चांगलं आहे, अहो तुम्ही हे पीक लावा. तुमच्याकडे जर विचारलं या कोपऱ्यात तिकडे पलीकडे का हो, द्राक्ष, आता आमच्याही लोकांना पाहिजे, मग काही वेळ नाही लागला, त्याची लंबी झाली. तुमच्या पट्ट्यात कसं जमतं माहित नाही, तुम्ही निफाडवाल्यांचं ऐकता काय काय माहिती, पण तरी ते पाहुण्यापुरतच बरं आहे, इतकं झालं मुलगी देऊन टाका, द्राक्षाचा मळा आहे, द्राक्षाचा बगीचा आहे. मी काय म्हणत नाही बरं, ज्यांचा आहे ते चांगलंच आहे, प्रयत्न केले पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. कुठं ना कुठेतरी इकडे नाही जमत तिकडं, तिकडे जमत तिकडं, कुठेतरी प्रयत्न करावे लागतील. तर का हो द्राक्ष लावा का चांगलं उत्पादन मिळतं, किती सोपं आहे. तसं दुःखातून परावृत्त व्हायचं म्हणून आलं घरात तुमच्या दुःखातून बाहेर निघायचं म्हणून मग काय केलं पाहिजे म्हणून ते आम्हाला सांगा.
मनामुनी शरण जावे, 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 मनामुनी शरण जावे. सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार. सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार. मनामुनी शरण जावे, भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी. मनामुनी शरण जावे, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, देवासी.
श्री भगवान उवाच.
त्याने सांगितलं म्हणून शरण जावे. म्हणून संत समर्थांनी कोणाचा कोणाचा अभंग आहे? तुकाराम. कोणत्या प्रकरणातला आहे? उपदेश. अभंगाचं पहिलं चरण काय? पहिला शब्द प्रयोग अभंगातला म्हणून पाठ करून ठेवलं ना. कोणाचा अभंग? तुकाराम महाराज. अभंगाचा पहिला शब्द प्रयोग कसा आहे? म्हणून. पाठच करून ठेवायचं. कीर्तन झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा पूर्ण विचारणार आहे. नाहीच यायला लागलं तर पुन्हा मुक्काम करतो, सकाळी विचारतो. पहिला शब्द समजा ना, पहिला शब्द म्हणून. आता जर उद्या आता असं चिंतन करायचं घरी गेल्यानंतर, मग तुकाराम महाराजांनी म्हणून हे शब्द का सांगितला? अरे चिंतन झाला का? का म्हणवणी? दुःखातून परावृत्त व्हायचं म्हणून. परावृत्त शब्द नाही ध्यानात राहणार तर दुःख नको म्हणून. सोप्यात सोपा, सुख पाहिजे म्हणून, दुःख नको म्हणून. बस. मग कोणचं दुःख आहे असं जर विचारलं तुमच्या मित्राने, काय सांगा? जन्ममरणाचं दुःख आहे. त्यांनी जर विचारलं जन्ममरणाचं काय दुःख आहे, तर ताडकन सांगायचं गर्भात दुःख आहे, येता येता दुःख आहे, मधल्या काळात दुःख आहे, जाता जाता दुःख आहे. आम्हाला त्यापेक्षा जास्त माहित नाही. विचारलं तर फोन करा आणि ते विचारून घ्या. सगळं दुःखच आहे. म्हणून या दुःखातून बाहेर निघायचं म्हणून. पहिले म्हणून शब्दाचा आपल्या डोळ्यापुढे म्हणवणे. काय म्हणवणे? म्हणवणी शरण जावे सर्वभावे देवासी. म्हणवणी देवासी सर्व भावे शरण जावे. आता जर तुम्हाला विचारलं का जावे? म्हणून का जावे? म्हणून दुःखातून बाहेर निघायचं म्हणून. कोणाला शरण जावे? देवास. कसे शरण? काय जावे? शरण. काय जावे? शरण जावे. कसे शरण जावे? सर्व भावे. झाला पाठ अभंग तुमचा. म्हणून देवासी सर्व भावे शरण जावे. विठ्ठला.